विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी तुमचं या ठिकाणी परत पुढील भागामध्ये स्वागत करतोय. आपण भाग एक मध्ये मानसशास्त्राची ओळख घेतली होती, भाग दोन मध्ये मानसशास्त्राची ओळख सोबतच त्यानुसार मानसशास्त्रामध्ये जे काही दिलेले शिक्षण तज्ज्ञ होते त्याच्यामध्ये काही मानसशास्त्रज्ञ होते, काही शरीर विज्ञानशास्त्रज्ञ होते आणि काही शिक्षण तज्ज्ञ होते. या तिघांचेही विचार आपण भाग दोन मध्ये पाहिलेले आहेत. प्रामुख्याने आता भाग दोन अभ्यासल्याच्या नंतर पुढील जो आपल्याला दिलेला भाग आहे तो पुढील दिलेला भाग म्हणजे मित्रांनो वर्तन अभ्यासाच्या ज्या काही दिलेल्या पद्धती आहेत या वर्तन अभ्यासाच्या पद्धतीची माहिती आपण या भागामध्ये पाहणार आहोत. प्रामुख्याने एक लक्षात घ्या, शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांची जी काही दिलेली सांगड आहे किंवा या दोघांचं जे काही दिलेलं नातं आहे, या दोघांचं नातं मित्रांनो तुम्हाला ज्या पद्धतीने सांभाळावं लागतं त्याच पद्धतीने शिक्षकाचं नातं हे समाजासोबत असतं. म्हणजे समाज आणि शिक्षक या, या दोघांची पण कुठेतरी नाळ जोडलेली असते. समाजामध्ये राहून शिक्षकी पेशा स्वीकारणे आणि समाज घडवणे हे प्रमुख कार्य शिक्षकावरती अवलंब शिक्षकाला दिलेली एक महत्त्वपूर्ण जिम्मेदारी आहे. मग आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेस शिक्षक हा वर्गामध्ये वर्ग अध्यापन करण्याचं काम करतो त्यावेळेस विद्यार्थ्याच्या अंगामध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी काही वर्तन अभ्यासाच्या पद्धती त्या ठिकाणी त्या गुरूंना त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. मग वर्तन अभ्यासाच्या पद्धतीमध्ये आपल्याला प्रामुख्याने एक सांगता येईल की आत्मनिरीक्षण नावाचं एक व पद्धत दिलेली आहे, सोबतच आपल्याला बाह्य निरीक्षण नावाची एक दुसरी पद्धत दिलेली आहे, प्रायोगिक नावाची एक आणखीन एक पद्धत दिलेली आहे आणि त्यानंतर जीवन वृत्तांत नावाची एक वर्तन अभ्यासाची पद्धती दिलेली आहे. आपल्याला या चार पद्धतीचा आधार घेऊन प्रामुख्याने एकतर विद्यार्थ्याची जर जडणघडण करायची आहेच, पण विद्यार्थ्यामध्ये चांगल्या प्रकारचा सकारात्मक बदल करून एका देशाचे आदर्श नागरिक घडवण्यासाठी या चार वर्तन अभ्यासाच्या पद्धतीचा प्रामुख्याने शिक्षणशास्त्रामध्ये त्याच्यामध्ये डी एड असेल, बी एड असेल, एम एड असेल किंवा पी एच डी किंवा जे सेट नेट करून जे शिक्षकी पेशात ज्या व्यक्तींनी स्वीकारलेलं आहे त्या व्यक्तींना या ठिकाणी या वर्तन अभ्यासाच्या पद्धतीची प्रामुख्याने माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे तुम्हाला की आपण फक्त थेरॉटिकल अभ्यास करून जर त्या या थेरॉटिकल नॉलेजचा जर प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये जर आपण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आधार घेत नसू, जर प्रात्यक्षिक पद्धतीने आपण जर त्याचं प्रेझेंटेशन करत नसू किंवा त्याचा उपयोग जर विद्यार्थ्यासोबत करत नसू तर आपण जे काही घेतलेलं शिक्षण आहे, आपण जे काही शिकलेल्या अध्यापनाच्या पद्धती पद्धती आहेत याचा कुठेही चांगल्या पद्धतीने उपयोग होणार नाही. म्हणजे जे स्वतःजवळ आहे ते समाजापर्यंत द्या, नक्कीच समा समाज तुम्हाला त्या त्या विचाराच्या माध्यमातून, तुमच्या त्या कार्याच्या माध्यमातून तुमच्या अंगामध्ये जे काही असलेले गुण आहेत ते गुण इतरापर्यंत पोहोचवण्यासाठी समाज पण नक्कीच मदत करेल.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जे काही वर्तन अभ्यासाच्या दिलेल्या पद्धती आहेत त्या वर्तन अभ्यासाच्या पद्धतीमध्ये मला पहिले दिलेली पद्धत सांगता येईल ती म्हणजे आत्मनिरीक्षण पद्धत. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये आपल्याला प्रामुख्याने फक्त एकाच व्यक्तीची गरज आहे आणि एकच व्यक्ती या ठिकाणी आत्मनिरीक्षण करणार आहे आणि या आत्मनिरीक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या अंगामध्ये असलेले गुण किंवा त्या व्यक्तीच्या अंगामध्ये असलेले सकारात्मक गुण किंवा त्या व्यक्तीला निरीक्षण करत असताना जो काही आलेला अनुभव आहे याची पूर्ण पडताळणी आपल्याला याच आत्मनिरीक्षण पद्धतीच्या आधारे करायची आहे. मग आता एक समजून घ्या या ठिकाणी की आत्मनिरीक्षण म्हणजे काय याची व्याख्या आपल्याला एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. काय काय महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, तर सुरुवातीला आपल्याला पहिला कोर घटक सांगता येईल. तो दिलेला कोर घटक म्हणजे मित्रांनो आपल्याला दिलेल्या या आत्मनिरीक्षण पद्धतीची व्याख्या माहिती असणं गरजेचं आहे. कारण आत्मनिरीक्षण पद्धतीची जर आपल्याला व्याख्या माहिती असेल तरच आपल्याला त्या आत्मनिरीक्षण पद्धतीची मध्ये काही असलेले सकारात्मक गुण आणि काही असलेले नकारात्मक गुण या दोन्हीचा पण आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येणार आहे. सुरुवातीला मी या आत्मनिरीक्षण पद्धतीची व्याख्या देतोय. बघा मित्रांनो, आत्मनिरीक्षण म्हणजे स्वतःचे स्वतः केलेले निरीक्षण, स्वतःचे स्वतःचे स्वतः केलेले निरीक्षण, स्वतः केलेले निरीक्षण याला म्हणायचं मित्रांनो आत्मनिरीक्षण. ओके, आता या ठिकाणी ह्या आत्मनिरीक्षणामध्ये ज्याच्यावरती प्रयोग केला जातो तो व्यक्ती एकच असणार आहे आणि यामध्ये मित्रांनो दोन शब्द महत्त्वाचे आहेत. एक्झाममध्ये ते शब्द तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात, त्यामुळे मी तुम्हाला हे शब्द इथं दोन सांगतोय. व्यक्ती जो आहे, जो व्यक्ती दिलेला आहे, ज्या व्यक्तीवरती मित्रांनो प्रयोग, जो व्यक्ती प्रयोग करणार आहे त्याला म्हटलं जातं मित्रांनो प्रयोजक, प्रयोजक. आणि ज्या व्यक्तीवरती प्रयोग केला जातोय याचा अर्थ या दिलेल्या आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये प्रयोग करणारा व्यक्ती जो आहे त्याला म्हटलं जातं मित्रांनो प्रयोजक आणि ज्या व्यक्तीवरती प्रयोग केला जातो त्याला म्हणायचं मित्रांनो प्रयोजक, प्रयोजक. ओके, प्रयोज प्रयोज्य म्हटलं जातं मित्रांनो, माफ करायला. तर याला काय म्हटलं जातं, तर याला मी या ठिकाणी प्रयोज्य म्हटलं जातं. मग आता या ठिकाणी हा जो काही दिलेला प्रयोज्य आहे, हा प्रयोज्य आणि प्रयोजक हे दिलेले दोन्ही व्यक्ती मित्रांनो एकच असणार आहेत, कारण आत्मनिरीक्षण पद्धतीची आपण व्याख्याच पाहिलेली आहे. स्वतःचे स्वतः केलेले निरीक्षण म्हणजे आत्मनिरीक्षण. आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये जो व्यक्ती प्रयोग करत असतो त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात मित्रांनो प्रयोजक, आणि ज्या व्यक्तीवरती प्रयोग केला जातो त्याला काय म्हणतात, तर त्याला प्रयोज्य म्हणतात. हे दोन शब्द आपल्याला एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे आहेत आणि याच पद्धतीचा आधार घेऊन आपल्याला या पद्धतीमध्ये असलेले काही सकारात्मक गुण असतील किंवा नकारात्मक बाबी असतील या दोन्हीची आपल्याला या ठिकाणी वैशिष्ट्य पाहायचे आहेत. प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी आपल्याला पहिलं जे काही दिलेलं वैशिष्ट्य आहे किंवा पहिला जो काही दिलेला या आत्मनिरीक्षण पद्धतीचा गुण आहे याच्यामध्ये मला सांगता येईल की बघा मित्रांनो, निरीक्षण करणारी व्यक्ती ही एकच असते, हा पहिला गुण आहे. याच्यामध्ये आपल्याला पहिला गुण काय सांगता येईल, प्रयोजक आणि प्रयोज्य प्रयोजक या दिलेल्या दोन्ही व्यक्ती मित्रांनो एकच असतात, सॉरी दोन्ही दिलेलं काम करणारा व्यक्ती हा एकच असतो या ठिकाणी. हे पहिलं आपल्याला गुणवैशिष्ट्य सांगता येईल याच्यामध्ये. त्याच्यानंतर मला जे काही दिलेलं पुढील वैशिष्ट्य आहे ते पुढील वैशिष्ट्य पण मला या ठिकाणी सांगता येईल की प्रयोग तुम्ही ज्यावेळेस करता, स्वतःचं ज्यावेळेस तुम्ही स्वतः निरीक्षण करता त्यावेळेस स्वतःचं स्वतः निरीक्षण करत असताना स्वतःमध्ये असलेल्या सकारात्मक बाबी आपल्याला त्या ठिकाणी जाणवतात आणि ज्या नकारात्मक बाबी आहेत त्याच्यावरती आपण काय करतो, काम करण्याचं काम कार्य करतो. मग आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की जे काही दिलेलं दुसरं वैशिष्ट्य आहे ते दुसरं वैशिष्ट्य म्हणजे स्वतःचे अनुभव आपल्याला स्वतः घेता येतात. स्वतःचे अनुभव अनुभव आपण स्वतः घेऊ शकतो. हे मला दुसरं वैशिष्ट्य सांगता येईल. म्हणजे इतरांनी सांगण्याची गरज पडणार नाही. इतरांनी जर आपल्याला सांगितलं तर आपल्याला कुठेतरी आपल्या स्वतःमध्ये गिल्टी फील होऊ शकते किंवा त्या व्यक्तीबद्दल आपल्यामध्ये तिरस्कार निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आत्मनिरीक्षण पद्धतीचा फायदा हा हा आहे की स्वतः जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं की माझ्यामध्ये काय कमी पडत आहे, मी अभ्यासामध्ये कमी पडतोय, मी वाचनामध्ये कमी पडतोय किंवा मी अवांतर जास्त इतर ठिकाणी वेळ देतोय, किंवा जर मी अवांतर इतर ठिकाणी जर वेळ देत नसेल तर माझ्या स्वतःमध्ये बदल का होत नाही, याची पूर्ण माहिती तुम्हाला आत्मनिरीक्षण पद्धतीच्या माध्यमातून घेता येते. आणि याचं आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल किंवा याचा गुण सांगता येईल ते म्हणजे स्वतःचे अनुभव आपण स्वतः घेत असतो. ओके, हे दुसरं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आपलं तिसरं वैशिष्ट्य सांगता येईल किंवा त्याचा गुण मला या ठिकाणी सांगता येईल. तो तिसरा गुण म्हणजे या ठिकाणी आत्मदोष कमी करता येतात. आत्मदोष, आता आत्मदोष म्हणजे मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे, तुमच्यामध्ये असलेल्या निगेटिव्ह बाबी कमी करणे आणि पॉझिटिव्ह बाबी त्या ठिकाणी पुढे चालवणे किंवा त्या त्या पॉझिटिव्ह बाबीच्या माध्यमातून स्वतःचा चांगला परिपूर्ण विकास करणे, यासाठी ही आत्मनिरीक्षण पद्धती अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढील वैशिष्ट्य सांगता येईल किंवा त्याचा गुण सांगता येईल तो म्हणजे या ठिकाणी कोणत्याही वर्तन परिणामाचे परिणामाचे सामान्यीकरण करण्यापूर्वी किंवा एखादा जो दिलेला विचार आहे आपण इतर व्यक्तीबद्दल ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस इतर व्यक्तीबद्दल विचार करत असताना विचाराचं या ठिकाणी सामान्यीकरण होतं, विचाराचे सामान्यीकरण करता येतं, सामान्यीकरण करता येतं. म्हणजे आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीकडे पाहण्याचा आपला जो विचार आहे किंवा आपला जो टेंडन्सी आहे आपल्या विचाराची की हा व्यक्ती चुकीचा आहे, जर आपण स्वतः ऑब्झर्वेशन केलं, आपण जर स्वतः स्वतःचं निरीक्षण केलं तर आपल्याला कळून येईल की तो व्यक्ती चुकीचा का वाटतोय आपल्याला. किंवा जर एखादा व्यक्ती खरंच जर चुकीचा असेल तर आपण जर त्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह गुण पाहिले, जर आपण काही त्याच्यामध्ये चांगल्या बाबी पाहिल्या तर त्या व्यक्तीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो. यावरून मला असं सांगता येईल की आत्मनिरीक्षण पद्धतीचा आणखीन एक विचार मला या ठिकाणी मांडता येईल किंवा त्याचा गुण या ठिकाणी सांगता येईल, ते म्हणजे विचाराचं सामान्यीकरण करणे. सामान्यीकरण करणे म्हणजे इतरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे, हा सर्वसामान्यपणे या ठिकाणी अर्थ घ्या मित्रांनो. ओके, त्यानंतर आपल्याला पुढील एक सांगता येईल, आत्मनिरीक्षण पद्धतीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आपल्या ज्या काही भावना आहेत, भावना, ओके, भावना कोणत्या मुलीचं नाव नाही मित्रांनो, भावना ही या ठिकाणी प्रत्येकाला असते आणि या प्रत्येक भावनेच्या माध्यमातून तो व्यक्ती त्या भावना असतील, त्याच्या काही चांगल्या सवयी असतील किंवा त्याच्या चांगल्या काही वाईट सवयी असतील, ओके, सोबतच त्याचं जे काही आईवरचं असलेलं मातृप्रेम असेल, पितृप्रेम असेल, याचं पूर्ण त्या ठिकाणी सादरीकरण तो व्यक्ती आत्मनिरीक्षण पद्धतीच्या माध्यमातून करू शकतो. एक्झाम ओरिएंटल मित्रांनो फक्त आपल्याला दोन ते तीन पॉईंट याच्यामध्ये व्यवस्थित आठवणीमध्ये ठेवायचे. पहिला पॉईंट म्हणजे या ठिकाणी प्रयोग करणारा व्यक्ती हा एकच असतो, जो प्रयोग करतो त्याला म्हणायचं प्रयोजक आणि ज्याच्यावरती प्रयोग केला जातो त्याला म्हणायचं प्रयोजक. व्यक्ती एकच आहे. याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला एक सांगता येईल याच्यामध्ये, जे की आठवणीमध्ये ठेवणं आपल्यासाठी गरजेचं आहे. स्वतःचे अनुभव आपण स्वतः घेऊ शकतो, या पद्धतीला काय म्हणतात तर या पद्धतीला मित्रांनो आत्मनिरीक्षण पद्धती म्हणतात. ओके, सोबतच या ठिकाणी दुसरे एक वैशिष्ट्य आपल्याला आठ-, आठवणीमध्ये ठेवायचे ते म्हणजे स्वतःमध्ये असलेले आत्मदोष कमी करण्यासाठी कोणत्या वर्तन अभ्यासाच्या पद्धतीचा आधार घेतला जातो, तर त्याचं व-, उत्तर आहे मित्रांनो आत्मनिरीक्षण पद्धत. ओके, प्रामुख्याने हे मी तुम्हाला दिलेले त्याचे वैशिष्ट्य आहेत, हेच त्याचे गुण आहेत. आता या ठिकाणी ज्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीमध्ये चांगले गुण असतात त्याच पद्धतीने त्या व्यक्तीमध्ये काही दोष पण असतात. मग आत्मनिरीक्षण पद्धती ही प्रामुख्याने सर्वच ठिकाणी बरोबर आहे का, तर नाही. मग काही ठिकाणी त्याच्यामध्ये दोष पण आपल्याला सांगता येतील. त्याच्यामध्ये पहिला जो काही दिलेला दोष आहे तो पहिला दिलेला दोष म्हणजे आपण स्वतःचं ऑब्झर्वेशन करत असताना किंवा आपण स्वतःमध्ये ज्या काही असलेल्या सकारात्मक बाबी येतात किंवा ज्या काही आपल्यामध्ये असलेल्या नकारात्मक बाबी येतात त्याची मित्रांनो दोन पद्धतीने तुम्ही तुलना करू शकता. आपण इतरांना सांगत असताना प्रत्येक वेळेस खरं बोलतोयच हे कशावरून, या ठिकाणी आपल्याला एक, आ, त्याचा दोष सांगता येईल, ते म्हणजे खरे बोलणे. खरे बोलण्याचे प्रमाण याच्यामध्ये कमी असते, बोलण्याचे प्रमाण या ठिकाणी कमी असते. क्लिअर आहे? आपल्याला हे पहिलं याचा दोष सांगता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो मला त्याचा दुसरा दोष सांगता येईल, याच्यामध्ये अस्पष्ट मानसिक संतुलन असतं. अस्पष्ट मानसिक मानसिक प्रक्रिया करूत आपण, संतुलन म्हणण्यापेक्षा अस्पष्ट मानसिक प्रक्रिया असते की प्रत्येक वेळेस आपण विचार करत असताना एका चांगल्या सकारात्मक बाजूनच त्या ठिकाणी विचार करू शकत नाही. काही वेळेस विचाराची साखळी त्या ठिकाणी तुटू शकते आणि जर विचाराची साखळी त्या ठिकाणी तुटली तर त्या ठिकाणी मा-, मानसिक जी काही प्रक्रिया आहे त्या ठिकाणी मानसिक प्रक्रिया त्या ठिकाणी खालावली जाण्याची शक्यता या आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये दिसून येते. त्यानंतर आपल्याला पुढील दिलेला दोष या ठिकाणी सांगता येईल की दिलेलं व्यक्त बघा मित्रांनो, या ठिकाणी आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये जे काही केलेलं निरीक्षण आहे हे केलेलं निरीक्षण या ठिकाणी आत्मनिष्ठ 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 असते. ओके, हे दिलेले निरीक्षण कसं असतं? आत्मनिष्ठ असते. ते व्यक्ती सापेक्ष असते, व्यक्ती सापेक्ष असते म्हणजे आपण स्वतःचं फक्त स्वतःपुरतं निरीक्षण त्या ठिकाणी करू शकतो. जर स्वतःचं स्वतःपुरतं करत असू तर त्याला आत्मनिष्ठ म्हणतो. मी स्वतःशी स्वतःसोबत प्रामाणिक आहे, पण हाच व्यक्ती इतरांसोबत पण प्रामाणिक राहील का याबद्दल त्या ठिकाणी काहीतरी संभ्रम निर्माण होऊ शकतो आपल्या पण मनामध्ये आणि इतरांच्या पण मनामध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होऊ शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो मला आणखीन एक शेवटचा दोष या ठिकाणी सांगता येईल, तो म्हणजे आत्मनिरीक्षण व्यक्तिगत असल्यामुळे या ठिकाणी व्यक्तीच्या जे काही दिलेल्या आवडी आहेत, व्यक्तीच्या जे काही दिलेल्या त्याच्या ठिकाणी आवड आहे, भावना असेल, त्याचबरोबर जर त्याच्या मनामध्ये जर एखाद्या व्यक्तीबद्दल पूर्वग्रह जर असेल तर पूर्वग्रहाच्या माध्यमातून पण त्या व्यक्तीवरती आत्मनिरीक्षण करत असताना त्या ठिकाणी परिणाम होत असतो. प्रामुख्याने हे वैशिष्ट्ये आणि हे दिलेले दोष आपल्या या ठिकाणी महत्त्वाचे आहेत एक्झाम ओरिएंटेड आणि हे त्या ठिकाणी आठवणीमध्ये ठेवा. ओके, आता यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील जी काही दिलेली पद्धती आहे ती पुढील दिलेली पद्धती म्हणजे बाह्य निरीक्षण पद्धती. आता या ठिकाणी बघा, बाह्य निरीक्षण पद्धतीमध्ये आपल्याला काय सांगता येईल की बाह्य निरीक्षण पद्धतीचा अभ्यास करताना मित्रांनो एक लक्षात घ्यायचं आपल्याला की प्रामुख्याने आत्मनिरीक्षणाचा अभ्यास केल्याच्या नंतर आपण बाहेर राहून जे काही निरीक्षण करत असतो त्यावेळेस बाहेर राहून निरीक्षण करत असताना ज्या निरीक्षणाचा आधार घेतला जातो त्याला म्हटलं जातं बाह्य निरीक्षण. आता प्रामुख्याने बाह्य निरीक्षण कोणाचं केलं जातं तर बघा मित्रांनो, बाह्य निरीक्षण करत असताना याच्यामध्ये लहान मुलांचा समावेश होतो. लहान मूल, ओके, लहान मूल सोबतच यामध्ये गरीब असणाऱ्या व्यक्ती असतील, गरीब मुलं असतील, गरीब मुलं, आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला सांगता येईल जे काही म्हातारे माणसं आहेत, म्हातारे व्यक्ती, व्यक्ती करूत आपण माणसं म्हणण्यापेक्षा म्हातारे व्यक्ती, या तिघांसाठी मित्रांनो हे बाह्य निरीक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. कारण एक लक्षात घ्यायचंय की या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये जे काही चालू असलेली प्रक्रिया आहे ती इतरांच्या समोर प्रत्येक वेळेस दाखवली जाते असं काही नाही. कारण याच बाह्य निरीक्षणाचा आधार घेऊन तुम्ही जे काही लहान मुलं असतात, तुम्ही लहान मुलांना एखाद्या अंगणामध्ये सोडून द्या मित्रांनो, जसं तुम्ही अंगणामध्ये सोडून देता तेव्हा ते मुक्त संचार करण्याचं काम करतं किंवा निसर्गामध्ये त्या त्या ठिकाणी मुक्त ते त्या निसर्गाचा आनंद घेत असतं. आणि ज्यावेळेस तुम्ही लांबून त्या व्यक्तीला पाहता त्यावेळेस लांबून त्या व्यक्तीला पाहत असताना तुम्हाला त्या, त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं निरीक्षण करता येतं आणि तुम्ही त्या पद्धतीने त्या व्यक्तीमध्ये बदल करू शकता. ओके, त्यामुळे बाह्य निरीक्षण पद्धती कोणासाठी उपयुक्त आहे तर लहान मुलांसाठी उपयुक्त आहे. शंभर टक्के एक्झाममध्ये प्रश्न येऊच शकतो, येणारच प्रश्न. बाह्य निरीक्षण पद्धतीचा फायदा खालीलपैकी कोणकोणत्या दिलेल्या व्यक्तींना होतो. त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, गरीब मुलं आहेत आणि त्याच्यामध्ये म्हातारे व्यक्ती आहेत. ओके, आता गरीब मुलं कसं मित्रांनो, तर गरीब जे काही दिलेले व्यक्ती आहेत किंवा गरीब जे काही दिलेले मुलं आहेत, आता या ठिकाणी गृहीत धरा मी गरीब आहे आणि मी गरीब असल्यामुळे या ठिकाणी मला जे काही आवश्यक बाबी आहेत समाजामध्ये राहत असताना त्या प्रत्येक वेळेसच त्या ठिकाणी माझ्या पुरवल्या जात नाहीत. मग ज्यावेळेस मला जर एखादी गोष्ट पुरवली जात नसेल त्यावेळेस मला कष्ट करण्याची त्या ठिकाणी माझ्यामध्ये प्रवृत्ती निर्माण होती आणि कष्टाच्या माध्यमातून मला पुढे जावं असं वाटतं. म्हणजे बाह्य निरीक्षण पद्धतीच्या माध्यमातून एखादा गरीब विद्यार्थी किती स्वतःला घडवण्यासाठी झटतोय याचं पण तुम्हाला त्या ठिकाणी निरीक्षण करता येतं. आणि म्हातारे व्यक्ती पण तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचं गरज नाही, कारण प्रत्येक घरामध्ये असलेलं सध्याला जे काही वातावरण आहे, जो सध्याला समाजाची रचना दिलेली आहे त्या समाजाच्या रचनेमध्ये किंवा या वातावरणामध्ये आपण ठामपणे सांगू शकत नाहीत की प्रत्येक घरी, प्रत्येक समाजामध्ये किंवा समाजातील प्रत्येक फॅमिलीमध्ये म्हाताऱ्या व्यक्तीला योग्य तो मान पान सन्मान दिला जात असेल, आपण ठामपणे त्या ठिकाणी सांगू शकत नाही. मग होतं असं की हे जे काही दिलेले व्यक्ती आहेत ह्या व्यक्ती ज्यावेळेस आपल्या घरातून डांबून डांबलेले असतात त्यावेळेस डांबल्याच्या नंतर काही काळासाठी या व्यक्ती घराच्या बाहेर पडतात आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर समाजामध्ये त्यांचा जो काही दिलेला वावर आहे तो समाजामध्ये दिलेला वावर जर आपण व्यवस्थित टिपला, त्यांनी काय केलेलं आहे, काय करतात, काय नाही, कुठे जातात, त्यांना गरज कशाची आहे, याचं जर तुम्ही छोट्या छोट्या पद्धतीचं ऑब्झर्वेशन जर केलं तर शंभर टक्के आपल्याला या व्यक्तीच्या अंगी असलेले जे काही दोष आहेत किंवा या व्यक्तीला आवश्यक असलेल्या जे काही गरजा आहेत त्या गरजा तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण कर करण्यासाठी शंभर टक्के या बाह्य निरीक्षण पद्धतीचा तुम्ही आधार घेऊ शकता. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, बाह्य निरीक्षण अशा व्यक्तीसाठी उपयुक्त आहे जे व्यक्ती समाजामध्ये राहतात. पण समाजामध्ये कोणत्या व्यक्ती राहतात त्याच्यामध्ये आपल्याला फक्त स्त्री आणि पुरुष सांगता येणार नाही, तर लहान मुलं असतील, गरीब मुलं असतील किंवा म्हातारे व्यक्ती असतील, या तिघांसाठी पण बाह्य निरीक्षण पद्धत पद्धती अतिशय महत्त्वाची आहे. आता मित्रांनो या बाह्य निरीक्षण पद्धतीलाच त्याने दुसरे एक दिलेलं नाव आहे ते म्हणजे वस्तुनिष्ठ निरीक्षण, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप, नेमकं महत्त्वाचं काय याचं पूर्ण जी माहिती ज्या निरीक्षणामध्ये केली जाते त्याला म्हटलं जातं मित्रांनो आत्मनिष्ठ निरीक्षण किंवा त्यालाच म्हटलं जातं बाह्य निरीक्षण. आता यामध्ये आपल्याला प्रामुख्याने एकच सांगता येईल की आत्मनिरीक्षण पद्धती चे आपल्याला जे काही दिलेले गुण आहेत त्या गुणामध्ये मला पहिला गुण सांगता येईल तो म्हणजे आत वस्तुनिष्ठ निरीक्षण किंवा बाह्य निरीक्षण योग्य प्रकारे करावं लागतं. आपल्याला चुकीच्या पद्धतीने हे निरीक्षण करून चालणार नाही, त्यामुळे सांगता येईल तुम्हाला योग्य नियोजन करावं लागतं किंवा योग्य निरीक्षण करावं लागतं. निरीक्षण इथं कशाही पद्धतीने त्याची नोंद करून किंवा त्याचं ऑब्झर्वेशन करून त्या ठिकाणी भागणार नाही. योग्य अचूक पद्धतीने जर तुम्ही त्याचं बाह्य निरीक्षण करत असाल तरच आपल्याला त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला आणखीन एक पद्धत त्याचा गुण सांगता येईल, तो दिलेला गुण म्हणजे योग्य निरीक्षणानंतर त्याची योग्य वेळी नोंद करावी लागते. तुम्ही ज्यावेळेस समाजामध्ये या बा लहान बालकाला पाहता किंवा या म्हाताऱ्या व्यक्तींना पाहता त्यावेळेस पाहि पाहिल्याच्या नंतर त्याची त्याच वेळी योग्य नोंद करावी लागते, योग्य नोंद करावी लागते. हे आपल्याला त्याचं एक वैशिष्ट्य सांगता येईल किंवा त्याचा गुण सांगता येईल. सोबतच मित्रांनो आपल्याला पुढील सांगता येईल ती म्हणजे निरीक्षण करणारा जो व्यक्ती आहे तो निरीक्षण करणाऱ्या व्यक्तीची भूमिका ही तटस्थ असावी लागते, तटस्थ असावी लागते. क्लिअर आहे. आपल्याला पुढील सांगता येईल याच्यामध्ये की निरीक्षण अचूक होण्यासाठी ते काळजीपूर्वक करावं लागतं. मी आत्ताच सांगितले तुम्हाला, काळजीपूर्वक करावं लागतं हे निरीक्षण. सोबतच आपल्याला हे सांगता येईल की निरीक्षण करणाऱ्या व्यक्तीचे ज्ञानेंद्रिय संस्कारक्षम असावे लागतात. ज्ञान इंद्रिय ज्ञान इंद्रिय त्या ठिकाणी कशी असावी लागतात, तर त्यांची ज्ञान इंद्रिय मित्रांनो संस्कारक्षम असावी लागतात. त्यांची जडणघडण व्यवस्थित व्हायला पाहिजे. जर त्यांची जडणघडण व्यवस्थित झालेली असेल तरच त्या व्यक्तीला त्या ठिकाणी काय करता येईल, इतरांचं ऑब्झर्वेशन चांगल्या पद्धतीने करता येईल. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी काही आपल्याला दोष पण आपल्याला पाहायचे आहेत या आत्मनिरीक्षण पद्धतीचे. तर आपल्याला आत्मनिरीक्षण पद्धतीचे कोणकोणते दोष सांगता येतील त्यामध्ये मला किंवा अडचण आपण ज्याला म्हणू शकतो आत्मनिरीक्षण करत असताना कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात, त्याच्यामध्ये आपल्याला पहिली अडचण सांगता येईल ती म्हणजे एखाद्या घटनेचे निरीक्षण न करणे म्हणजे आत्मनिरीक्षण होय. बरोबर आहे. एखाद्या घटनेचं जर तुम्ही बारकाईने जर ऑब्झर्वेशन केलेलं नसेल तर त्याला आपण डायरेक्टली म्हणू शकतो की तू स्वतःचं पाहिलेलं आहेस, इतरांचं पाहिलेलं नाहीस. त्यामुळे या ठिकाणी निरीक्षण करणार करते वेळेस निरीक्षण हे कसं पाहिजे, या ठिकाणी अचूक पाहिजे. अचूक असेलच असं नाही, असेलच असे नाही, हा दोष या ठिकाणी आपल्याला सांगता येईल त्याचा. क्लिअर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील सांगता येईल तो दिलेला पॉईंट म्हणजे एखाद्या घटनेचे अपनिरीक्षण म्हणजे चुकीचे निरीक्षण. या ठिकाणी चुकीचं निरीक्षण होऊ शकतं, मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे, चुकीचं पण निरीक्षण होऊ शकतं. त्यासोबतच आपल्याला पुढचं एक पॉईंट सांगता येईल, निरीक्षणामध्ये व्यक्तिनिष्ठता, व्यक्तिनिष्ठता येणे गरजेचे असते. बघा मित्रांनो, व्यक्तिनिष्ठता येणे या ठिकाणी कशी असते, गरजेची असते. आणि प्रत्येक वेळेस या ठिकाणी व्यक्तिनिष्ठता येईलच असं पण काही नाही. आपल्याला त्याच्यानंतर पुढची जी काही अडचण आहे किंवा पुढचा जो दिलेला दोष आहे तो दोष आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तो दिलेला पुढील दोष म्हणजे नैसर्गिक वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता प्र अभ्यास प्रत्येक वेळेसच करता येईल असं नाही. नैसर्गिक नैसर्गिक वर्तनाचा वर्तनाचा प्रत्येक वेळी अभ्यास करता येईलच असे प्रत्येक वेळी अभ्यास करता येईल असे नाही. ओके, आपल्याला या पद्धतीने त्याचे काही जे काही दिलेले मित्रांनो दोष आहेत किंवा त्याच्यामध्ये जे काही येणारे अडचणी आहेत त्या अडचणी आपण या पद्धतीने सांगू शकतो. मित्रांनो, सध्याला आमची शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी ही बॅच चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रामुख्याने आमच्या या बॅचला जॉईन करायचं आहे शंभर टक्के त्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी फायदा होईलच. सोबतच जे विद्यार्थी सी टी ई टीची तयारी करतात त्याही विद्यार्थ्यांसाठी हा मानसशास्त्राचा दिलेला भाग अतिशय महत्त्वाचा आहे आणि तेवढाच तो त्या ठिकाणी कामाचा पण आहे. सोबतच जे केंद्रप्रमुख असतील किंवा सी डी पी ओ महिला बाल विकास अधिकाऱ्याची जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी पण मित्रांनो हा दिलेला भाग अतिशय महत्त्वाचा आहे. मी या ठिकाणी थांबतोय, राहिलेला जो आपला भाग आहे तो आपण पुढच्या भागामध्ये पाहू.